माहूरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांना अडीच वर्षांची मुदतवाढ. राज्याच्या मंत्रिमंडळात आज दिनांक तेरा रोजी झालेल्या निर्णयात राज्यातील मुदत संपलेल्या एकशे पाच नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांना पुढील अडी अडीच वर्षांसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. नगराध्यक्षांचा कालावधी आता अडीच वर्षांऐवजी पाच वर्षांचा झालेला आहे. त्यामुळे माहूर या नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांना जीवनदान मिळालेलं असून पुढील पाच वर्षासाठी मुदतवाढ देण्याचा निर्णय शासनाने जाहीर केला आहे. यापूर्वी ज्या अडीच अडीच वर्ष असे दोन नगराध्यक्ष पाच वर्षात होत होते, आता एकाच नगराध्यक्षाचा काळ पाच वर्षांचा असणार आहे. माहूर नगरपंचायतीमधील नगराध्यक्ष तसेच उपाध्यक्षांचा अडीच वर्षांचा कालावधी आज तेरा ऑगस्टला संपणार होता. आज मंगळवार रोजी मंत्रिमंडळाच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत नगराध्यक्षांचा अडीच वर्षांचा कार्यकाळ पाच वर्षांपर्यंत वाढवण्यास मान्यता देण्यात आली आहे. यापूर्वी अडीच अडीच वर्ष असे दोन नगराध्यक्ष पाच वर्षात होत होते. आता विद्यमान नगराध्यक्षांचा काळ पाच वर्षांचा असणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झाला आहे. तेरा ऑगस्ट रोजी मुदत संपणार. या नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाची आरक्षण सोडत न झाल्यामुळे त्या नगरपंचायतीवर प्रशासक लावण्याचा हालचाली शासनाच्या होत्या. मात्र निर्णयाविरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. त्यामुळे राज्य शासनाने अचानक आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुदतवाढीचा निर्णय घेतला आहे.